नमस्कार. तर राज्यात जर बघितलं तर जे आहे हिंगणघाट या बाजार समितीमध्ये बघू शकता कापसाची काय आवक आहे. आठ हजार क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी जर बाजारभाव बघितले तर जे आहे कमीत कमी सहा हजार सातशे तर जास्तीत जास्त सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल कापूस मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे थोडी सुधारणा आहे. उमरेडमध्ये जास्तीत जास्त सात हजार रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभाव जे आहे कमीत कमी नऊ हजार रुपये झाले पाहिजे तरच शेतकरी मित्रांना परवडेल, कारण सध्या सात हजारमधून जे आहे, काही ठिकाणी साडेसात बाजारभाव मिळत आहे तर काही ठिकाणी सात बाजारभाव मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर जे अकोलामध्ये कमीत कमी सात हजार पंचवीस तर जास्तीत जास्त सात हजार पंचवीस रुपये मार्केट आहे. बाजारभाव कमीत कमी नऊ हजार करण्यासाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजे. कमीत कमी जे आहे बाजारभाव जर नऊ हजार झाले तर शेतकऱ्यांना परवडेल. सावनेरमध्ये जास्तीत जास्त सहा हजार नऊशे, अहमदनगरमध्ये सात हजार शंभर, बीडमध्ये सात हजार शंभर, धाराशिवमध्ये सात हजार दोनशे, यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळमध्ये सात हजार शंभर रुपये मार्केट आहे.